नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण बघतोय निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण. चला तर मग सुरू करूया. मार्केट गॅप डाऊन झाला, जवळपास परस्पर आपल्याला कसं एक साईडवेज मार्केटमध्ये ट्रेड बघायला मिळाला. दोनशे पॉईंटपेक्षा मार्केट खाली गॅप डाऊन ओपन झालं, हे लक्षात असू दे. ठीक आहे, त्याचबरोबर साईडवेज एक्सपेक्टेड होतंच. ठीक आहे, आता एवढी मुवमेंट झाल्यानंतर मार्केट थोडाफार काय म्हणू शकतो, थोडाफार एक रेस्टिंग मोडमध्ये असं आपण म्हणू शकतो. लक्षात घ्या, थोडक्यात आपण म्हणू शकतो एक इनडिसिजन मोडमध्ये आहे, थोडक्यात चॉपी मार्केट बघायला मिळालं, हे लक्षात घ्या. आता उद्यासाठीचा काय विचार करू शकतो? सर्वात महत्त्वाचं म्हणजे चोवीस हजारच्या वरती किंवा हा जो गॅप आहे हा गॅप एका दिवसात मार्केट भरतो का? डेफिनेटली नाही. एक दोन दिवसानंतर गॅप भरण्याचा प्रयत्न करू शकतो, हे लक्षात घ्या. जर पुलबॅकमध्ये उचलायचं असेल तर पटकन जाऊ शकतं, पण सुरुवातीच्या पाच पंधरा मिनिटात जर मार्केट रेंज बाउंड ओपन झाला आणि थेट चोवीस हजारच्या वरती टिकून जर जाण्याचा प्रयत्न करत असेल, डेफिनेटली आपल्याला चोवीस हजारच्या वरती चोवीस शंभर ते चोवीस हजार एकशे पंचवीस एकशे पन्नासपर्यंत मार्केट वरच्या दिशेने पुलबॅकमध्ये उचलताना बघायला मिळू शकतो, हे मित्रांनो लक्षात घ्या. त्याचबरोबर तेवीस हजार आठशे ऐंशी किंवा आपण म्हणू शकतो जवळपास तेवीस हजार आठशे पन्नास ही लेवलच्या खाली जर मार्केट होल्ड करत असेल, डेफिनेटली ह्याच्या खाली आपण सेल करू शकतो. थोडक्यात काय, तेवीस आठशे पहिलं टार्गेट, दुसरं टार्गेट तेवीस सातशे पन्नास, तेवीस सातशे आणि त्याच्या खाली तेवीस हजार जवळपास सहाशे पन्नासपर्यंत तरी मार्केट तुम्हाला खालच्या सोबत दिशेने जाताना बघायला मिळू शकतो. थोडक्यात एवढी मुवमेंट कशासाठी लक्षात घ्या. मुवमेंट जी आहे जवळपास आपण म्हणू शकतो जी आपण एक्सपेक्टेड होती, जवळपास आपल्याला त्याच्या आधीच जवळपास म्हणू शकतो निफ्टी बँकचा गॅप होता, तो गॅप पण मार्केटने भरलेला आहे, किंवा आपण म्हणू शकतो ग्लोबल काही गोष्टी आहेत त्याच्यामुळे मार्केट थोडाफार आता निगेटिव्ह लेवलला आहे. याचा अर्थ असा की अजून पडेल? बिलकुल नाही. आजच्या दिवसाचे डेली कॅन्डल जर तुम्ही बघितलात निफ्टी किंवा बँक निफ्टीची, ती अशी झाली आहे. मग जवळपास काहीच कॅन्डल सांगण्याचा प्रयत्न करते की जवळपास हा जो ट्रेंड आहे क्वचित कधीतरी हॉल्ट, आता करंटला हॉल्टला येऊ शकतो, हे लक्षात घ्या. पण त्यासाठी चोवीस हजारच्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे. जर मार्केट उद्या चोवीस हजारच्या वरती होल्ड करत असेल तर डेफिनेटली मोमेंटम बघायला मिळू शकते, किंवा साईडवेज ओपन झालं तर सरळ आपल्याला ब्रेकआउट बघायला मिळू शकतो. आणि जर सकाळच्या सत्रात बघायला मिळाला नाही तर दुपारी बारा एक नंतर मग तुम्ही एक्सपेक्ट करू शकता मार्केट वरच्या दिशेने जाताना, हे लक्षात घ्या. ठीक आहे, निफ्टी बँक नंतर आपण सॉरी निफ्टी नंतर आपण थेट जाऊया निफ्टी बँककडे. आता बँक निफ्टीचा विचार केला मित्रांनो, लक्षात घ्या, सरळ साध्या लेवलला गेलात तर लक्षात घ्या बँक निफ्टीसुद्धा तसाच विषय आहे जसा निफ्टीचा आहे. गॅप डाऊन झाला त्याच्यानंतर जवळपास एक रेंज बाउंड आपल्याला बघायला मिळालं आहे. ठीक आहे, मग बाईंगची रेंज कोणती असू शकते? बाईंगची रेंज आपली असणार आहे एकावन्न हजार आठशे. मग जवळपास एकावन्न हजार आठशेच्या वरती जर मार्केट होल्ड करत असेल तर डेफिनेटली आपण बाय करू शकतो. एक थोडाफार हा जो गॅप आहे चांगला एक हे करून बावन्न हजारच्या वर जर वरती टिकून जर डेफिनेटली मुवमेंटम आपल्याला चांगल्या चांगली बघायला मिळू शकते, हे लक्षात घ्या. जवळपास काय ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेज जो आहे याच्यावरती सुद्धा होल्ड करून मार्केट जाण्याचा प्रयत्न करू शकतो. जर एकावन्न हजार आठशेच्या वरती मार्केट होल्ड झालं तर, हे लक्षात घ्या. ठीक आहे, परंतु सेलिंगचा विषय असेल तर एकावन्न हजार तीनशेच्या खाली मार्केट होल्ड करता सेल करा, कटी एकावन्न हजार तीनशेच्या खालीच सेल करा, अन्यथा सेल करू नका, हे लक्षात घ्या. माझं वाक्य काय म्हणतोय, एकावन्न तीनशेच्या खाली टिकताच सेल करा, अन्यथा सेल जो आहे करू नका, कारण ह्याच रेंजमध्ये तुम्हाला परत रेंज बाउंड मार्केट बघायला मिळू शकतं आणि मग तुमचे एस एल खाऊ शकतात. मग अशा वेळी काय करायचं आहे, रेंज मोठी आहे रेंज बाउंडची, मग छोट्या टाईम फ्रेमवरती जाऊन स्कॅल्प करा. सेल लो बाय हाय ह्या स्ट्रॅटेजीनुसार एक जवळ सॉरी बाय लो आणि सेल हाय ह्या स्ट्रॅटेजीनुसार तुम्ही ट्रेड घेऊ शकता. रिअली सॉरी, ठीक आहे. त्यामुळे ह्या लेवलच्या आसपास तुम्ही ट्रेड घेऊन मजबूत प्रॉफिट काढण्याचा प्रयत्न करू शकता. पण लक्षात घ्या, जास्तीत जास्त पंचवीस तीस पॉईंट काढण्याचा प्रयत्न करा स्कॅल्पमध्ये, पन्नास काढला तर उत्तम असेल. ठीक आहे, समजलं आहे का निफ्टी बँक निफ्टीचं विश्लेषण? सरळ साध्या सोप्या भाषेत समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, लगेच ब्रेकआउट दिला म्हणजे लगेच एंटर करू नका, थोडाफार वेट करा आणि मग एंटर करा. थोडीफार प्रॉपर प्राइस ॲक्शन घ्या, कारण थोडक्यात काय ट्रेंडच्या विरुद्ध दिशेने जातोय आणि एक्झॅक्ट जो बॉटम आहे मार्केटचा कोणी आपण पकडू शकत नाही किंवा एक्झॅक्ट टॉप पकडू शकत नाही. त्यानुसार आपण काय प्राइस ॲक्शननुसार जातो, त्यामुळे जी प्राइस ॲक्शन सांगण्याचा प्रयत्न करते. आता करंटचा डेली टाईम फ्रेमवरची कॅन्डल बघा, थोडाफार हॉल्टिंगचा विषय, जर थोडाफार चांगली बुलिश कॅन्डल झाली तर मजबूत मोमेंटम जी आहे, फक्त काय हा हाय तोडणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, जो निफ्टीने बँक निफ्टीचा सांगितलं आहे. आपण लो तुटला तर सेलिंग कंटिन्यू बघायला मिळू शकते. समजलं असेल तर लाईक, कमेंटचे चॅनल सबस्क्राईब करा. लक्षात घ्या मित्रांनो, खूप कमी सबस्क्रायबर आहेत आपले, प्लीज हजार सबस्क्रायबर होऊ देत या वर्षाच्या एंडिंगपर्यंत. लक्षात घ्या, व्हिडिओज खूप आहेत. ठीक आहे, इथं तुमची मी रजा घेतोय. काय प्रश्न असेल तर विचारू शकता. धन्यवाद.